21 जून 2025ला येताय ना? अहो, यावंच लागतंय तुमच्या आमच्या अखंड maharashtraच्या जनतेच्या हृदयातील हिंदकेसरी मैदानाला. 21 जून 2025 रोजी सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील मौजे पेडगाव इथे हिंद केसरी 2025 मैदानाचे नियोजन करण्यात आले आहे. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त व बैलगाडा संघटना यांच्या वतीने ओपन बैलगाडा शर्यतीचे जंगी आयोजन पेडगाव इथे करण्यात आले आहे. maharashtraतील तमाम बैलगाडा प्रेमी व सर्वसामान्य बैलगाडा मालक व maharashtraच्या जनतेच्या हृदयातील हिंदकेसरी मैदान म्हणजेच पेडगावचे मैदान. हे मैदान 21 जून 2025 रोजी आयोजित करण्यात आले आहे. पेडगाव हिंदकेसरी 2025च्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला 1,01,111 रुपये, तर द्वितीय क्रमांकाला 80,111 रुपये, तर तृतीय क्रमांकाला 60,111 रुपये, तर चतुर्थ क्रमांकाला 40,111 रुपये, तर पंचम क्रमांकाला 20,111 रुपये, तर सहाव्या क्रमांकाला 15,111, तर सातव्या क्रमांकाला 13,111 रुपये आणि आठव्या क्रमांकाला 10,111 रुपये असे रोख रक्कम व सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे. पेडगाव 2024 हिंदकेसरी मैदानाचे मनोहर पाटील संभाजीनगर यांचा लखन आणि सलग 2 वर्ष एक नंबरचे मानकरी असलेले मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर हे गेल्या वर्षीचे मानकरी ठरले होते. शनिवार दिनांक 21/6/2025 रोजी मौजे पेडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा इथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे नियोजन केले आहे. तरी सर्व बैलगाडा प्रेमी व बैलगाडा मालकांनी हजारो संख्येच्या गर्दीचे साक्षी होण्यासाठी आवर्जून उपस्थित राहावे. काय मग, येताय ना? अहो, यावंच लागतंय तुमच्या आमच्या अखंड maharashtraच्या जनतेच्या हृदयातील पेडगाव हिंदकेसरी 2025च्या मैदानाला. सर्वांना सांगा, 21 जूनला यावंच लागतंय.